ज्ञानेश्वर पाटील, सभापती सिद्धेश्वर पाटील, चंद्रकांत अण्णा वैजापुरे, माजी नगराध्यक्ष उषाताई कांबळे, पंचायत समितीचे सदस्य श्रीमती शारदाताई व्याळे, नगरसेविका रेखाताई कानबंदे, आपण सर्वजण पुष्पहार अर्पण करायचा आहे. उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमेश पाटील तपचळकर साहेब, उदगीर शहर पोलीस स्टेशनचे PI Hirmulke साहेब यायचं आहे. नगरसेवक कोण असतील तर वैभवभाई हाव, मल्लिकार्जुनप्पा बिरादार लंजवडकर, आडत व्यापारी, ज्येष्ठ आडत व्यापारी यांना पण विनंती आहे की आपण पुढे यायचं आहे. बसवराजजी बागबंदे यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजवंदन संपन्न होणार आहे. मागे थांबलेल्या सर्व बसव भक्तांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे. सर्वांनी समोर या, सर्वांनी समोर आलं तर चांगलं होईल. सर्वांनी समोर या.
शरण बंधुजन बसव ध्वज फडकतसे, शांतीनाद पसरतसे, याहो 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 सारे भेदभाव सोडोनी, हे शरण बंधुजन जाती बंध तोडोनी, धर्म तत्व घेऊनी, बसव ध्वजाला समता धर्म मानव धर्म, हे शरण बंधुजन देशासाठी अर्पण, हे शरण बंधुजन जाती भेदाची हीन भावना नाद पसरतसे, याहो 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 सारे भेदभाव सोडून, हे शरण बंधुजन.
विजयजी निटोरे नगरसेवक, आपण पुढे यायचं आहे. राष्ट्रवादी जुने थांबा, ओ जुने जुने नंतर घोषणा द्यायचा आहे.
जय तुमा कारणिक लिंग देव गगन तेजा, जय तु करुणा सिंधु भजक जन बंधु, जय ईश्वदायका रक्षते श्री गुरु बसवा रक्षते, श्री गुरु बसवा रक्षते, श्री गुरु बसवा. जय श्री गुरु बसवेश्वर महादेव. गुरु बसवेश्वर महाराज जय. माता की जय. सकल शरण संतों की जय. सर्व शरणार्थी.
नगर परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय सुधीरजी भोसले, नगरसेवक नागेशजी अस्तुरे याच प्रांगणामध्ये बसव व्याख्यानमालेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आज ध्वजवंदनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यानंतर 11:30 वाजता बसवणकेरी गल्ली येथे महात्मा बसवेश्वर पाळणा संपन्न होणार आहे. तसेच पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी और राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी पुष्पहाराचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्व कार्यक्रमाचे दासोई म्हणून जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट बसवराज पाटील.
जगज्योती विश्वगुरु महात्मा बसवेश्वर यांचा आज 913वा जन्मोत्सव आहे. त्यानिमित्त आज उदगीर शहरात दोन्ही पुतळ्याच्या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्याचा कार्यक्रम संपन्न होत आहे. बसव जयंतीच्या तमाम उदगीरकरांना वीरशैव समाज उदगीरच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
समता नायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त उदगीर शहरात सर्वत्र उत्साह साजरा करण्यात येत आहे. उदगीर तालुका पत्रकार संघ, दैनिक यशवंत परिवार यांच्या वतीने सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कर्मचारी, उदगीर शहर पोलीस स्टेशनचे सर्व PI व त्यांचे कर्मचारी, बसव भक्त तसेच वीरशैव समाजाचे माजी अध्यक्ष सन्मान या महात्मा बसवेश्वर जयंतीच्या
आज अक्षय तृतीया, परमपूज्य जगद्गुरु महात्मा बसवेश्वरांची जयंती. त्यानिमित्त सर्वप्रथम जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर चरणी मी वंदन करतो. उदगीर शहर व परिसरातील सर्व बसव प्रेमींना महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उपोषणाला चर्चा बसले.
झालं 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 तुम्ही.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना वीरशैव महिला सॉरी वीरशैव लिंगायत महिला मंडळाच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज या ठिकाणी आम्ही आज विविध कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. आज आम्ही शासकीय रुग्णालयामध्ये वृद्धांना फळ वाटप आणि दुधले हनुमानच्या फळ दान सुद्धा आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीने करण्यात येणार आहे. आज आमच्या आदरणीय नंदाताई.
नेतृत्वाखाली वीरशैव लिंगायत महिला मंडळाची स्थापना होऊन एक महिना झाला आणि या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. आणि या ठिकाणी परत एक वेळेस वीरशैव लिंगायत महिला मंडळाच्या वतीने सर्वांना बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
महिला मंडळाकडून, वीरशैव लिंगायत महिला मंडळाकडून बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आज आम्ही बसव जयंतीच्या निमित्ताने ग्रामीण रुग्णालय, शहर रुग्णालयाला आम्ही फळ वाटपाचा कार्यक्रम आम्ही महिला मंडळातर्फे ठेवलेला आहे. आणि नंतर दुधी हनुमानजवळ पाणपोईचा संकल्प केलेला आहे. एक महिन्यासाठी आमच्या सगळ्या भगिनींनी मिळून आम्ही तिथं पाणपोईचं उद्घाटन करणार आहे. त्या निमित्ताने, बसव जयंतीच्या निमित्ताने आम्ही संकल्प केलेले आहेत आमच्या महिला, वीरशैव महिला लिंगायत महिला मंडळाने. तरी सगळेजण उपस्थित, आम्ही भगिनींनी उपस्थित आहोत आणि आम्ही तिथून तिथे जाणार आहोत. रुग्णांना फळं वाटप करून आम्ही हे दुधी हनुमानजवळ पाणपोईचं उद्घाटन करायला जाणार आहोत. धन्यवाद.
नंतर नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. लिंगायत समाज जो आपला एक मागं पडलेला म्हणजे आपण एक पुढाकार घेऊन एक महिलांनी आम्ही मोठा ग्रुप तयार केलेला आहे. त्यामध्ये लिंगायत समाजासाठी तेवढं नवीन नवीन उपक्रम करून सर्व महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. सर्वात प्रथम आम्ही आज फळ वाटप, दुध्या मारुतीसमोर पाणी वाटप आणि उद्या नेत्रदानाचा संकल्प केलेला आहे. यामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद. परत एकदा तुम्हाला सर्वांना बसव जयंतीच्या हार्दिक
महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही महिलांच्या वतीने वीरशैव लिंगायत महामंडळ स्थापन केलेलं आहे उदगीरमध्ये आणि महिलांच्या वतीने विविध उपक्रम आम्ही राबवत आहोत उदगीरमध्ये. आज आमच्यामध्ये पाणपोईचं उद्घाटन आहे आणि परत सरकारी दवाखान्यामध्ये सर्व महिलांकडून फळ वाटप सुद्धा आहे आमच्याकडून. आम्ही सर्वांना आमंत्रित करतो की आमच्या या कार्यक्रमात सर्वांनी सामील होऊन आम्हाला प्रोत्साहित करावे. सर्वांना आणखीन एकदा मी माझ्या वतीनं व माझ्या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
लिंगायत महिला मंडळाकडून सर्व उदगीरवासियांना हार्दिक शुभेच्छा.
लिंगायत मंडळाकडून, महिला मंडळाकडून सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा.
जगद्गुरु महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस आमच्या वीरशैव लिंगायत समाजाच्या महिला मंडळाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महिला मंडळाकडून.
महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्व उदगीरकरांना हार्दिक शुभेच्छा. जयंतीनिमित्त सर्व उदगीरकरांना हार्दिक शुभेच्छा.
आज परमपूज्य महामानव महात्मा बसवेश्वर यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं मी उदगीर तालुक्यातील, उदगीर मतदारसंघातील सर्व नागरिकांना मी मनापासून लाख लाख हार्दिक शुभेच्छा.